कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काल मी असं म्हटलं होतं, शरद पवारांनी गुगली टाकलेली आहे. पण शरद पवारांनी गुगली टाकली याचा अर्थ असा नाही की पुढचे खेळाडू आउटच होतील, कारण पुढचे खेळाडू पण एवढे सोपे नाही. ते एकनाथ शिंदे आहेत, ते देवेंद्र फडणवीस आहेत, ते ajit pawar आहेत. शरद पवारांनी एक मात्र केलं की बारामतीमध्ये जो काही नमो महारोजगार मेळावा आहे त्या मेळाव्याकडे आपल्याकडे लक्ष मेळाव्याच्या निमित्तानं सगळ्यांचं वेधलं जाईल असा प्रयत्न केला. खरं म्हणजे या लोकांनी निमंत्रण पत्रिकेमध्ये शरद पवारांचं नावही छापलेलं नव्हतं. शरद पवार हे राज्यसभेचे खासदार आहेत, मग राज्यसभेचे खासदार आहेत म्हणून छापलं नाही असं म्हणावं तर वंदना चव्हाणांचं नाव आहे, पण शरद पवारांचं नाव नाही. शरद पवारांनी मात्र शांतपणे पत्र लिहिलं आणि त्या कार्यक्रमाला मी येऊ इच्छितो, जिथे कार्यक्रम होतोय त्या संस्थेचे मी संस्थापक अध्यक्ष आहे, त्यामुळे माझ्याकडे चहा पानाला या, तिथंच मी राहतो, माझं गोविंद बागेत घर आहे, जेवायला या, आपण पहिल्यांदाच मुख्यमंत्री झाल्यानंतर येत आहात एकनाथ शिंदे, त्यामुळे जेवायला या, सोबत दोन्ही उपमुख्यमंत्री पण असले पाहिजेत, असं पत्र लिहिलं. आणि त्या नमो महारोजगार मेळाव्यापेक्षा सुद्धा शरद पवारांच्या पत्राची चर्चा सुरू झाली. अब करे तो क्या करे, आता नाही म्हणावं तरी पंचायत, हो म्हणावं तरी पंचायत, दखलच घेतली नाही तरी पंचायत, अशा अनेक गोष्टी होत्या. पण त्याच्यावर एक गंमत झालेली आहे. देवेंद्र फडणवीसांनी या गुगलीवर चौकार षटकार मारला की नाही माहिती नाही, पण किमान ते बाद झालेले नाहीये, ते आऊट झालेले नाहीये, त्यांनी त्याच्यावर अत्यंत पॉलिटिकली करेक्ट अशा प्रकारची कृती केलेली आहे. महत्वाची गोष्ट अशी, शरद पवारांनी पत्र पाठवलं, एक म्हणजे मला सहभागी व्हायची इच्छा आहे, क्रमांक 1. क्रमांक 2, गोविंद बागेमध्ये आपण जेवायला यावं अशी माझी इच्छा आहे. तसा फोनही केला, म्हणजे केवळ ते कृत्रिम वाटू नये की मी पत्र पाठवतोय, फोनवर पण सांगितलं एकनाथ शिंदेंना की तुम्ही आणि तुमचे उपमुख्यमंत्री दोघे जेवायला या. पण एक लक्षात घ्या की त्याच्यावर आता करणार काय, त्याच्यावर देवेंद्र फडणवीसांनी एक दोन गोष्टी केल्या. पहिली गोष्ट म्हणजे सुधारित निमंत्रण पत्रिका प्रसृत केली. ज्या निमंत्रण पत्रिकेमध्ये शरद पवारांचं नावच नव्हतं ती निमंत्रण पत्रिका रद्द केली आणि नवी निमंत्रण पत्रिका प्रसृत केली. त्या नव्या निमंत्रण पत्रिकेमध्ये शरद पवारांचं नाव आहे, त्यामध्ये माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आणि राज्यसभा सदस्य असा उल्लेख करत शरद पवारांचं नाव त्या पत्रिकेमध्ये आहे. त्यामुळे मी येऊ का हा मुद्दाच नाहीये, तुम्हीच आहात त्या निमंत्रण पत्रिकेमध्ये, तुम्हाला यायचं आहे, हा मुद्दा संपला. दुसरा मुद्दा जो होता तो चहा पाणी वगैरे तर होत राहील, दुसरा मुद्दा मुख्य जेवणाचा होता. शरद पवार यांच्या घरी जेवायला जायचं का? आता गंमत बघा, देवेंद्र फडणवीसांनी जे उत्तर पाठवलं आहे त्या पत्राला, कारण शेवटी शरद पवारांनी पत्र पाठवलं एकनाथ शिंदेंना, पण ते प्रतिलिपी कॉपी टू देवेंद्र फडणवीस ajit pawar असं होतं, त्यामुळे ते पत्र देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा होतं. देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर पाठवलंय. उत्तरात काय म्हटलं बघा, माननीय शरद पवारजी, सप्रेम नमस्कार. आपलं पत्र मिळालं. भोजनासाठी आपण निमंत्रित केल्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. आपण जाणताच, बघा पहिले वाक्य, उपमुख्यमंत्री श्री अजित दादा पवार यांच्या पुढाकारातून बारामती येथे नमो महारोजगार मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. ते पहिल्यांदा स्पष्ट केलं की बारामतीमध्ये जो काही नमो महारोजगार मेळावा होतो आहे त्याच्यामध्ये पुढाकार अजित पवारांचा आहे. तुम्ही श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नका, हे अजित पवारांचं आहे. पहिल्याच वाक्यामध्ये मेळावा कोणी आयोजित केलेला आहे, श्रेय कोणाचं आहे ते स्पष्ट केलेलं आहे. ज्या प्रांगणात घेतोय त्याचे संस्थापक अध्यक्ष तुम्ही असाल, संस्था तुमची असेल, पण त्याचं श्रेय मात्र पूर्णपणे अजित पवारांचं आहे. अजित पवारांच्या माध्यमातून, अजित पवारांच्या पुढाकारातून हे करतो आहे, हे पहिलं सांगितलं. पुढचं बघा, बारामतीमधील भरगच्च कार्यक्रम लक्षात घेता आणि तदनंतर वढू बुद्रुक आणि तुळापूर येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकांचे भूमिपूजन. गंमत बघा, छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकांचे भूमिपूजन, त्यानंतर लगेचच आद्य क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाचे भूमिपूजन, असे आणखी दोन मोठे कार्यक्रम लागोपाठ असल्याने उद्याचा संपूर्ण दिवस अत्यंत व्यस्ततेचा आहे. त्यामुळे आपल्या निमंत्रणाला मान देणे यावेळी तरी शक्य होणार नाही. पुनश्च एकदा आपले आभार. पण गंमत बघा, कारण सांगताना छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक आणि त्याचप्रमाणे क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाचं भूमिपूजन हे करताना बरोबर त्याला जे काही एक पॉलिटिकल करेक्टनेस असतो, तुमच्याकडे येत नाही कारण कुठे चाललोय असं म्हटल्यानंतर कोणालाही वाटावं की अरे प्रश्नच नाही. ही जी समीकरणं असतात छत्रपती संभाजी महाराज आणि आद्य क्रांतिगुरू लहुजी साळवे यांचं स्मारक, यांच्या स्मारकांच्या अनुषंगाने कार्यक्रम, याचा अर्थ असा की एकूणच त्या सगळ्या हे जे आहे की याच्यामध्ये आम्ही व्यस्त आहोत, आम्ही अदरवाईज ते टाळलं नसतं. तुमच्याकडे येण्याची आमची इच्छा आहे, पण आम्हाला एवढे सगळे कार्यक्रम करायचे आहेत आणि ते कार्यक्रम करताना सगळ्या समुदायांना सोबत घेऊन आम्हाला पुढे जायचं आहे, त्यामुळे तुमच्याकडे जेवणाला येता येणार नाही. म्हणजे जेवणाचं आमंत्रण टाळलं, पण व्यवस्थितपणे पत्र लिहून त्याचं कारण सांगून ते कारण अत्यंत पॉलिटिकली करेक्ट, सर्व समुदायांना पटेल अशा प्रकारचं कारण. आणि त्याचवेळी तुमची याची इच्छा आहे तर निमंत्रण पत्रिकेत ठीक आहे, ते चूक झाली असेल, प्रोटोकॉल राजशिष्टाचार विभागाने कदाचित तुमच्या नावाचा उल्लेख केला नसेल, कदाचित असंही होऊ शकतं की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना हे माहितही नसेल, राजशिष्टाचार विभागानं, पत्रिका करणाऱ्या बाकीच्या लोकांनी तो उल्लेख केला, कारण जर sharad pawar गटाला जाणीवपूर्वक दुय्यम भूमिका द्यावी अशी इच्छा असेल तर मग सुप्रिया सुळेंचा उल्लेख कशासाठी, वंदना चव्हाणांचा उल्लेख कशासाठी, अमोल कोल्हेंचा उल्लेख कशासाठी? याचा अर्थ जाणीवपूर्वक नाही, चुकून राहिला असेल तो उल्लेख आम्ही सादर केलेला आहे आणि अत्यंत आदरपूर्वक केलेला आहे माजी मुख्यमंत्री राज्यसभा सदस्य sharad pawar. त्यामुळे निमंत्रण पत्रिकेत उल्लेख करून ती चूक जी आहे त्या चुकीचं परिमार्जन केलेलं आहे, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, तुमच्याकडचं जेवणाचं निमंत्रण आम्ही स्वीकारू शकत नाही, पण ते त्याचं कारण राजकीय नाही, त्याचं कारण छत्रपती संभाजी महाराज आणि लहुजी साळवे यांच्या स्मारकांचं भूमिपूजन किंवा अन्य कार्यक्रम याच्यामुळे ते शक्य नाहीये असं म्हणत पॉलिटिकल करेक्टनेस दाखवत देवेंद्र फडणवीसांनी पत्राला उत्तर दिलेलं आहे. sharad pawarांच्या गुगलीवर देवेंद्र फडणवीसांनी चौकार षटकार मारला माहिती नाही, पण एक नक्कीच आहे की आऊट झाले नाहीत आणि नाबाद मात्र निश्चितपणे राहिलेले आहेत. हे श्रेय किंवा हे मात्र नक्कीच मान्य केलं पाहिजे. आता गंमत अशी आहे की अशा प्रकारच्या राजकीय गोष्टी सुरू असतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे रिॲक्ट करता याच्यावर पण अनेक गोष्टी अवलंबून असतात. हा सगळा जो काही पत्राचार सुरू आहे, मी परवाही म्हटलं की आता येत्या काही दिवसांमध्ये व्हॉट्सॲप वगैरे बंद होईल आणि बहुतेक पत्र हेच कम्युनिकेशनचं एकमेव माध्यम होईल. एवढं लोकांचं पत्रावरचं प्रेम वाढत चाललेलं आहे आणि पत्रलेखन ही कला जी संपत चालली होती ती पुन्हा एकदा या राजकीय नेत्यांच्यामुळे पुन्हा एकदा पुढे येते आहे, याचंही खरं म्हणजे कौतुक केलं पाहिजे. एनिवे, बाकी बोलत राहूच.